आज आपण पाहणार आहोत कुठलेही नंबर डिसेंडिंग ऑर्डरने म्हणजेच उतरता क्रमाने मोठ्याकडून छोट्याकडे कशा पद्धतीने लिहायचे ते पाहणार आहोत. नंबर घेऊयात. First thirty eight, fifty seven, ninety two, forty. आता हे नंबर डिसेंडिंग ऑर्डरने कसे लिहायचे ते पाहू. डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे मोठ्या नंबरकडून छोट्या नंबरकडे छोटे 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 असे लिहित जायचे. फर्स्ट आता या फोर नंबरमध्ये सगळ्यात मोठा नंबर म्हणजे ग्रेटर नंबर कुठला आहे? नाईंटी टू, म्हणून पहिल्यांदा लिहायचा नाईंटी टू. आता नाईंटी टू नाईंटी टू सोडून द्यायचा, राहिलेल्या तिन्ही नंबरमध्ये सगळ्यात मोठा नंबर कुठला आहे तो पाहायचा. सगळ्यात मोठा आहे फिफ्टी सेवन, मग नंतर लिहायचा फिफ्टी. आता नाईंटी टू आणि फिफ्टी सेवन सोडून सगळ्यात मोठा नंबर कुठला आहे? फोर्टी, मग फोर्टी लिहायचा आणि लास्ट वन राहिलेला थर्टी एट. अशा पद्धतीने आपण ninety two, fifty seven, forty, thirty eight हे डिसेंडिंग ऑर्डरनी लिहिलेले आहेत. नेक्स्ट अजून एक एक्झाम्पल पाहूया आपण. Seventy three, nine, twenty six, forty five. आता या चारही नंबरमध्ये सगळ्यात मोठा नंबर कोणता आहे ते पाहायचं. या चारही नंबरमध्ये ग्रेटर नंबर ग्रेटर आहे मोठा सेवन्टी थ्री, म्हणून फर्स्ट नंबर लिहायचा सेवन्टी थ्री. आता सेवन्टी थ्री सोडून राहिलेले जे तीन नंबर आहेत त्या नंबरमध्ये सगळ्यात मोठा ग्रेटर नंबर कोणता आहे ते पाहायचं. या तीन नंबरमध्ये ग्रेटर आहे फोर्टी फाईव्ह, म्हणून सेवन्टी टू नंतर येणार फोर्टी फाईव्ह. नेक्स्ट आता फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्ह आणि सेवन्टी थ्री सोडून द्यायचा. फोर्टी सेवन्टी थ्री आणि फोर्टी फाईव्ह सोडून राहिले नाईन आणि ट्वेंटी सिक्स, या दोन्हीमध्ये ग्रेटर आहे ट्वेंटी सिक्स, मग लिहायचा ट्वेंटी सिक्स आणि लास्ट वन नाईन. अशा पद्धतीने आपण seventy three, forty five, twenty six आणि नाईन हे डिसेंडिंग ऑर्डरनी लिहिलेले आहेत.